आपल्या लेण्या कोरलेल्या आहेत. आणि पितळखोरा असं ह्या गावाला ना म्हणजे गावाला नाव पडण्याचं कारण असं आहे की गुजरात किनाऱ्यावरील भडोच बंदर, म्हणजे गुजरातला समुद्र किनाऱ्यावर जे बंदर होतं तिथपासून ते तेर उस्मानाबाद जिल्ह्यातलं, त्याच्यानंतर पैठण, त्याच्यानंतर भोकरदन, ही मोठमोठाली केंद्र होती व्यापाराची. सगळ्या भारतभरातला माल तिथे यायचा आणि तिथून ते गुजरात मार्गे दुसऱ्या देशात जायचं, अगदी ग्रीक ग्रीकमध्ये वगैरे. तर त्यांच्या त्या प्रवास वर्णनात ह्या पितळखोऱ्याचा उल्लेख येतो आणि हे त्या मार्गावरचं एक ठिकाण होतं असंही या ह्याच्यामध्ये. तर साधारण ह्या लेण्याचा आपण कार्यकाळ जर बघितला की ह्या लेण्या कधी तयार झाल्या, तर इसवी सन पूर्व, इसवी सन पूर्व आता दोन हजार पंचवीस आहे. कल्पना करा की दोन हजार पंचवीस वर्ष होऊन गेलेत. आपण ज्या भागात आलो इथं मानवाला येऊन दोन हजार पंचवीस वर्ष झाली आणि बुद्धाचा जो जन्म आहे तो इसवी सन पूर्व पाचवे ते सहावे शतक या दरम्यानचा तो काळ येतो. म्हणजे ते सहाशे वर्ष आणि हे दोन हजार दोन हजार सहाशे वर्षापूर्वी भगवान गौतम बुद्धांचा कार्यकाळ होऊन गेला.
हं.
तीन हजार
त्याच्या हां हां सॉरी.
तीन हजार.
तर हे सगळं पाहिल्याच्या नंतर आपल्या लक्षात येतं की इसवी सन पूर्व दोन दोनशे म्हणजे दुसरं शतक ते इसवी सन दुसरं शतक दरम्यान ही चारशे वर्ष व्हायला हे काळात हे लेण्याचं स्थापत्य झालं. आणि तेव्हा बुद्ध धर्माचे दोन भाग आहेत, एक हीनयान आणि एक महायान. महायान जो भाग आहे त्याच्यामध्ये शिल्प आले, चित्र आलं आणि देवता आल्या. बुद्ध बुद्ध स्वतः काही देवता मानतही नव्हते आणि त्यांचा आणि असं आपल्या आजच्या ज्या देवधर्मासंबंध, परंतु महायान जे बुद्धांची दुसरी ब्रँच तयार झाली ती स्वतःच्या धर्माचा प्रसार करायसाठी एक वेगळी पद्धतीने पुढे लोकांनी आणली. तर त्याच्यामध्ये मात्र तुम्हाला ही इथं जे ह्या स्तंभावर जे चित्र दिसतात, आता ही लेणी म्हणजे महायान कालीन नाहीये, ही लेणी आहे ही हीनयान काळातली.
हिनयान काळ.
हीनयान काळामध्ये हे चित्रही नव्हते, शिल्पही नव्हते. मग इथं चित्र का आले? तर नंतरच्या काळामध्ये ह्या लेण्या अनेक लोकांनी वापरल्या.
आहे.
त्या त्याच्यामध्ये हीनयान पंथाच्या लोकांनी तयार केल्या, परंतु महायान पंथाच्या लोकांनी त्या वापरल्या.
महायान वापरले.
त्यामुळे इथं तुम्हाला त्याचे चित्र पण दिसतील. हे चित्र कल्पना करा की साधारण म्हणजे इसवी सनाच्या पहिल्या दुसऱ्या तिसऱ्या शतकातली ती पुढचे हे आहे.
दोन हजारच्या आधी.
हे दोन हजार वर्ष या चित्रांना झाले.
दोन हजार तीनशे.
दोन हजार वर्ष हे चित्र टिकवून ठेवण्यासाठी कसे रंग वापरले असतील. आधी एक टॉलेमी ग्रीक इतिहासकार ज्याच्या साहित्यामध्ये या ठिकाणाचा उल्लेख येतो, पेट्रिगल असा या याचा उल्लेख येतो. पेट्रिगल म्हणजे पितळखोऱ्याला पेट्रिगल असा उल्लेख येतो. बौद्ध साहित्यात सुद्धा महामयुरी नावाचा एक ग्रंथ आहे ज्याच्यामध्ये पितनगल्य असं या ठिकाणाचं नाव आहे. म्हणजे पीत हा शब्द आपल्याला इसवी सन पूर्वी सुद्धा हे पाहायला भेटतो.
तर इथं यक्ष एक राहत होता अशी एक कल्पना आहे. इथं एक यक्ष राहत होता. ह्या यक्षाच्या म्हणजे त्या यक्षाचं ठिकाण म्हणून ह्या पितळखोऱ्याला हे केलेली अशी आपल्याला माहिती भेटते. तर लेणीच्या बांधणीत सहभागी असणाऱ्या दानकर्त्यांची इथं शिलालेख कोरलेले आहेत. इथे शिलालेख आहेत कोरलेले आणि त्या शिल ब्राह्मी लिपीत शिलालेख आहेत.
ब्राह्मी लिपी.
एकूण चौदा शिलालेख आहेत. चौदा पैकी सात जे आहेत शिलालेख आधी बर्जेसनी शोधून काढले होते किंवा त्याच्या याच्यात उल्लेख आहे बर्जेस नावाचे इतिहासकार. नंतर एक देशपांडे म्हणून होते, एन एम देशपांडे, त्यांनी चार शिलालेख कोरले. अर्थात या सगळ्या शिलालेखाचा जर आपण अभ्यास केला तर लक्षात येईल की त्याच्यात कुठेही काळाचा उल्लेख नाही.
Something script, what is scripting?
मात्र त्याची लिपी जी ब्राह्मी लिपी, त्याचे जे अक्षर वाटिका जी असती की या काळात हे असं अक्षर होतं.
Scriptive.
उदाहरणार्थ जुन्या काळात र जे आहे ते
Script, yeah, but script written on the stones.
Inscription.
Yeah, yeah, inscriptions, yes, that's the word.
असं असायचं, असं जे आता असं दिसतं आपल्याला, अशी एक आणि अशी आडवी. तर याच्यावर आपल्या लक्षात येते की कोण्या काळात ते कोरलेलं असं, हे सगळा अंदाज काढलेला आहे ह्याच्यानुसार.
So there are fourteen inscriptions around here, and from those fourteen inscriptions only we get to know ये कब बना है, किसने बनाया है.
तर चार लेख त्यांनी शोधलेले देशपांडेंनी. गुंफा क्रमांक तीन चार पाच समोरील दगडावर लेख आहे तीन चार पाच ह्याच्यावर, त्याच्यावर काल निर्देश नाहीये परंतु अक्षर वाटिका कोणी होते.
And there is a also uh, script, we have a Devanagari which we use in uh, Hindi, Marathi, that was Brahmi Lipi.
तर पैठणचा उल्लेख ह्या पितळखोऱ्याशी संबंधित जो येतो ते पतिठाणा असा येतो.
That is a different script.
तेथील मितदेवाने याला देणगी दिली असेल. म्हणजे पैठणला जी राजवट होती सातवाहनांची, सातवाहन काळामध्ये या लेणीची निर्मिती झालेली असावी.
Hmm. सात.
तर तिथं जे काही दान दिले ते लेणी काही एकट्याच्या जीवावर होत नव्हती, लोक दान द्यायचे, व्यापारी लोक दान द्यायचे किंवा जे मोठे राजे होते ते दान द्यायचे, ते दानकर्त्याचं नाव तिथं असायचं.
हम्म. राजे होते.
आजही तुम्ही औरंगाबाद केव जर बघितल्या, त्याच्या खाली जर तुम्ही पायथ्याला एक पाहिलं तर तिथं बुद्धाच्या मूर्ती अशा लोकांनी डोनेट केलेल्या आहेत. समजा माझे वडील आजोबा कोणी गेले तर मी माझ्या आजोबांच्या प्रित्यर्थ एक तिथे मूर्ती दान केली, म्हणजे बौद्ध धर्मामध्ये मूर्तीचं दान करण्याचं. त्यामुळे आपल्याला लेण्यांमध्ये जे काही शिल्प आढळतात ना ते कोणीतरी डोनेट केलेले आहे. तुम्ही याच्या आता ही पितळखोरा लेणी सगळ्यात जुनी आहे, ह्याच्यानंतर अजिंठा, ह्याच्यानंतर औरंगाबाद, त्याच्यानंतर वेरूळ.
हां, वेरूळ.
वेरूळ फार नवीन आहे त्या तुलनेत.
नवीन आहे त्यांना.
मग तुम्हाला ह्या लेण्यांचा अभ्यास करत असताना अजून एक गोष्ट लक्षात येईल की इथली रचना आणि तिथल्या रचनेत बदल झाला का? कारण की एवढ्या म्हणजे किमान काही शेकडो वर्षामध्ये त्या स्थपतींना ते जे लेणीचे आर्किटेक्ट होते, जे अभियंता होते, त्यांना ज्या त्रुटी ह्याच्यात लक्षात आल्या त्या त्यांनी दुरुस्त केल्या आणि काळानुसार संकल्पना बदलत गेल्या.
बरोबर.
आता आपण जिथं उभे आहोत तर हे जे आहे हा जो प्रकार आहे हा लेणीचा एक वेगळा प्रकार. तुम्ही पाहिला असेल की काही लेणीमध्ये एक असं साधारण सभागृह असतं आणि त्याच्या बाजूला काही खोल्या असतात, तर त्याला विहार म्हणतात.
लाकड.
विहार म्हणजे बौद्ध भिक्षूंनी तिथं त्यांचे निजी निवासस्थान राहायचं, की बाबा दिवसभर कार्यक्रम केल्याच्या नंतर तिथं खाणं पिणं झोपणं याच्यासाठी ते विहार आहेत.
राहायचं ते मेडिटेशन. हां. हम्म.
विहार म्हणजे आपण विहारतो तसं. आणि हे चैत्य, चैत्यामध्ये बुद्ध धर्माचा अभ्यास, त्याच्याविषयीची प्रवचनं, तिथे नतमस्तक होणं हे भाग आहेत.
हं.
हळूहळू चैत्यामध्ये बुद्धाचं काहीतरी प्रतीक असावं, मग बुद्ध कसा समजून घ्यायचा, बुद्धाचं काहीतरी प्रतीक असावं म्हणून हे जे ओटा दिसतोय ना आपल्याला, हा असा आता इथलं इथे एक स्तूप होता, तो नष्ट झालाय.
हं.
हा जो गोल ओटा दिसतोय ना, याला या स्तूपात हे ह्या रचनेला स्तूप असं म्हणतात.
हं.
विहारात म्हणजे चैत्यामधला चैत्य म्हणजे तिथं प्रार्थना करायची ती जागा, आणि त्याच्यात हे जे आहे ते स्तूप आहे. ते स्तूपाची रचना अंड गोलाकृती म्हणजे अंड भाग, अंड म्हणतात ते खालचा जो गोल असतो असा डोम, त्याला डोम.
डोम असतो असा.
हं.
आता तुम्ही पाहिलं असाल की मुसलमानांच्या मशिदी ज्या आहेत त्याही डोम आहेत, हिंदूंचे मंदिरे जवळपास डोम आहेत.
वेरूळ अजिंठा डोम.
तर डोम ही काय कल्पना आहे की जिथं क्षितिज पृथ्वीला चिटकतं, जी क्षितिजाची जागा आहे तिथून वर जे आहे ते पारलौकिक लोक आहे, म्हणून ते डोम तसा केलेला आहे की हे आकाशात चाललं.
हं. प्रतिकात्मक.
त्याच्यानंतर इथे आता ही इसवी सन पूर्व लेणी असल्यामुळं या स्तूपामध्ये इथं जर स्तूप असला असता तर इथं मूर्ती नसली असती, जर आपण पूर्वीचं जर हे पाहिलं तर खरं तर.
हं.
दाखव.
आणि तुम्ही वेरूळला जर पाहताल, दहा क्रमांकाचं लेण आहे वेरूळला बौद्ध लेण्यामध्ये, तिथे मात्र तुम्हाला स्तूप दिसल, चैत्य दिसल, व्यवस्थित त्याची रचना दिसल आणि त्याच्यावर मूर्ती कोरलेली दिसल.
हं, हं. हं.
हम्म.
म्हणजे बुद्ध काळामध्ये जेव्हा महायान पंथ अस्तित्वात आला तिथून पुढे मूर्त्या सुरू झाल्या बुद्धाच्या, तोपर्यंत बुद्धाचे प्रतीक होते.
हम्म.
बुद्धा बुद्धाचे चार प्रतीक आहेत त्याच्यापैकी. तर हा अंडभाग आहे, त्याच्यानंतर वरती एक हर्मिका असती, एक अशी काडी असती समजा एक दगडाची, त्याला अशा तीन रेषा असतात आणि त्याच्यावर छत्र
की नाही.
हां.
असतात तीन. तर ते तीन छत्र सुद्धा, एक छत्र जे आहे ते बुद्धाचं प्रतीक आहे, स्वतः बुद्ध जे ज्ञानी होते, ज्यांनी या सगळ्या जगाला मार्गदर्शन केलं.
हम्म.
दुसरं आहे अं, ह्याचं धम्माचं,
हम्म. गोल
दुसरं जे चक्र धम्माचं प्रतीक आहे. असे तीन प्रतीकं तिथं आपल्याला पाहायला भेटतात. आता इथं ती रचना नाहीये. आणि याचा उपयोग काय होता, दुसरी गोष्ट, हे जे कंपाऊंड आहे जे जुन्या काळात अजून वेगळ्या पद्धतीचं होतं.
वेरूळ अजिंठा.
हा जो प्रदक्षिणा मार्ग आहे, इथे एक अशी समोर गेट असायचं ज्याच्यात मध्यभागून यायसाठी काही लोकांना एंट्री आणि तिकडून लोकांनी जायचंय, तिकडून तसं फेरी मारायची आहे आणि ह्या इकडून यायचंय आणि इकडून निघून जायचं. मध्यभागी जे बसलेले लोक आहेत ते ध्यान करत बसलेले, बुद्धाचं स्तवन करत बसलेले. हा बुद्ध धर्मामध्ये प्रदक्षिणा अलाउड नाही की देवाच्या भोवती प्रदक्षिणा केल्याच्या नंतर त्याची पॉवर आपल्या अंगात येते, असं काही कल्पना नाही. मग हे काय होतं, ते मधल्या लोकांना डिस्टर्ब होऊ नये म्हणून तिथे. आत्ताचे नवीन जर तुम्ही असे काही बुद्ध मंदिर पाहिले तर असे स्तंभावर पूर्ण वचनं कोरलेले आहेत आणि ते असं तुम्ही म्हणजे उत्तर भारतामध्ये जर पाहिलं तर अशा प्रकारची रचना दिसते. थोडक्यात काय, तर बुद्धाच्या स्तूपात काय असायचं, स्तूपाचा जो सगळ्यात वरचा भाग आहे स्तूपाचा, जिथे हर्मिका नावाचा प्रकार असतो, तिथे एक तिथे बुद्धाच्या अस्थी किंवा बुद्धाने वापरलेल्या वस्तू किंवा बुद्धाचा केस किंवा बुद्धाची रक्षा ह्याच्यापैकी काही गोष्टी असायच्या. साधारण बुद्ध हा कुशीनगर तिथे त्याचं महापरिनिर्वाण झालं. कुशीनगर उत्तर प्रदेशात येतं. महापरिनिर्वाण झाल्याच्या नंतर बुद्धाला दहन केल्याच्या नंतर त्याचे जे अवशेष होते ते बुद्ध गेल्याच्या नंतर लोक दुःखी झाले, एवढा मोठा महात्मा गेला, आता त्याची आम्हाला आठवण येणार, म्हणून त्यांनी ती रक्षा, आपल्याकडे पूर्वी वैदिक लोकांची पद्धत होती ते दहन केल्याच्या नंतर रक्षा सांभाळून ठेवायची आणि त्याची समाधी बनवायची. बुद्धा काळात सुद्धा ते तशा प्रकारचा रक्षा कलशही झाला. तिथे आठ राजे होते त्या आजूबाजूच्या परिसरामध्ये, त्या आठ राजे बुद्धाचे अनुयायीच होते. त्यांनी दावा केला की हे आम्हाला द्या. त्यांची भांडणी व्हायची वेळ आली, भांडण व्हायची वेळ आली की हे बुद्ध हक्क. तेव्हा कुशीनगरच्या तिथलं जे साम्राज्य होतं त्यांनी सांगितलं की हे आमचा अधिकार आहे. मग शेवटी असं ठरलं की याचे आठ भाग करायचे आणि ते वाटून द्यायचे. आणि मग ते आठ भाग करून तशा प्रकारचे तिकडल्या स्तूपावर शिल्प आहेत की हत्तीच्या याच्यावर आठ जण उभे आहेत आणि ते ते कलश जातोय असं. तर हे आठ भागामध्ये अस्थि ज्या आहेत त्याला अस्थिला किंवा त्या कलशातल्या राखेला धातू असं म्हणलेलं आहे.
हं.
तर हे आठ ठिकाणी गेले आणि त्यांनी तिथून मग आठ स्तूप उभे केले. पुढे काय झालं की मौर्य काळ आला, चंद्र चंद्रगुप्त मौर्य, अशोक वगैरे. सम्राट अशोकाच्या काळामध्ये अशोकांना बुद्ध धर्माचा प्रसार म्हणजे एवढा पटला बुद्ध धर्म की त्याने त्याचा खूप मोठा प्रचार करायचं ठरवलं, प्रसार. तर त्या दरम्यान त्यांनी असं ठरवलं की बुद्धाचा पवित्र अवशेष जर प्रत्येक गावी गेला तर अजून ते छान होईल. आणि मग त्यांनी चौऱ्याऐंशी हजार स्तूप बांधले. पण तिथे अवशेष कुठून घेणार? आता हे आठ जे स्तूप होते त्या आठ स्तूपाचं जी जागा होती तेव्हा खूप काळ होऊन गेला होता. म्हणजे सम्राट अशोक ते बुद्ध ह्याच्यामध्ये खूप मोठा गॅप आहे. त्यांनी ते त्या स्तूपातले अवशेष काढून त्याचे बारीक बारीक कलश तयार करून ते प्रत्येक ठिकाणी स्थापन केले आणि त्याचे चौऱ्याऐंशी हजार झाले.
हं.
पुढच्या काळात काय झालं की पुढच्या काळात ते अवशेष मिळणे मुश्किल झालं. आता प्रत्येक स्तूप कुठं उघडणार ना, म्हणून मग काही प्रतिकात्मक स्तूप तयार झाले, त्यामध्ये काही दगड आहेत त्यांच्यामध्ये.
हं.
तर इथं पण स्फटिकाचा एक स्तूपी होती असं म्हणतात. तर अशी ह्या याची हे आहे, हे म्हणजे हे चैत्य काय आहे, स्तूप काय, ही कल्पना आपल्याला यावी म्हणून इथपर्यंत सांगितलं. हे जे वरती चित्र दिसतंय ते आणि बरंचसं पडझड. दुसरी गोष्ट इथे जे तुम्हाला दिसतंय असं वरती हे दिसतंय बघा, तुम्ही तुमच्यापैकी कार्ले लेणी कोणी पाहिलेले आहे का? हम्म? हे जे आहे तर ह्याची जी रचना आहे की तुम्ही जर पाहिलं तर हे गजपृष्ठकार म्हणजे गा हत्तीचं जी पाठ असती तशी रचना आहे. आणि याला असे वरून असे लाकडं लावलेली होते, ह्याच्यामध्ये अशी लाकडाची, तर ती कल्पना अशी आहे, ती सांगाडा, तो सांगाडा आहे आणि त्याच्यामधून तो आपण तिथे बुद्धत्वाकडे चाललो ते त्या पवित्र ह्याच्याकडे. तर त्या काळात जे स्थपती होते का त्यांना असं वाटत होतं की बाबा हे असं कोरल्याच्या नंतर वरून पडू शकल, म्हणून मग त्यांनी तेव्हा ते सागवानी लाकडांचे असे वरून त्याला असे हे लावलेले त्या बीम, पण नंतरच्या काळात त्यांच्या लक्षात आलं की अरे असं पडत नसतं, मग वेरूळला तुम्हाला हे दिसणार नाही. कार्ले लेणीमध्ये अजूनही इसवी सन पूर्वचे लाकडाचे पूर्ण असे जशाला तसे अजून टिकलेले आहेत. कल्पना करा की दोन हजार वर्षापूर्वीचे आपण या, मी ह्याला हात लावतोय ना, हे तर नवीन आहे, हे नवीन केलंय, पण ह्या वास्तूला हात लावतो तर दोन हजार वर्षापूर्वी इथं माणूस येऊन गेले. नुसते कल्पनेने आपण कालचक्राने मागे मागे जात गेलो तर तेव्हा तर हिंदू धर्म नव्हता, वैदिक धर्म संपुष्टात आला होता आणि बौद्ध धर्म सगळीकडे पसरला. तुम्ही आम्ही सगळे बौद्ध होतो, पुढे हळूहळू नंतर पुन्हा हिंदू झालो. आपलं सतत ब-, बदलाबदली झालेली आहे आणि ते एवढं अशी त्याची धुसर रेषा होती, आपल्याला ओळखू पण येणार नाही की आपण कोण्या कोणाचा राजाचा मुलगा जैन, त्याचा मुलगा बौद्ध, त्याचा मुलगा हिंदू, असं पण व्हायचं. कारण ते सोपं होतं करणं, अशी एवढी कट्टरता नव्हती आजच्यासारखी की असंच केलं म्हणजे तसं. त्यामुळे बुद्धाचं तत्वज्ञान आहे ते भारतभर पसरलं. तर हे असे काही मुद्दे आहेत ज्याच्यामध्ये चैत्य आणि विहार आपण समजून घेतलं. विहारामध्ये जी राहण्याची जागा आहे बौद्ध भिक्खूंसाठी सेल असतात, म्हणजे छोट्या छोट्या, आणि ते तिथे राहतात. तर अशा.